Hello cuties, welcome back to our YouTube channel. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ असणार आहे Q&A, Q&A, Q&A. Okay, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तरं मिळणार आहेत. आता मी एवढं वर्ष झालं मी सोशल मीडियावरती दिसतीय, मी वेबसिरीजमधून दिसतीय, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरून तुमच्यासमोर येते, पण माझ्या पर्सनल लाईफबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं होतं, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवते. मी इंस्टाग्रामला स्टोरी टाकली होती की तुमचे क्वेश्चन्स विचारा, तर तिकडे मला जे जे क्वेश्चन विचारले होते त्याचेच मी इथं उत्तरं देते. सो व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा, तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. माझा बॉयफ्रेंड कोण आहे का नाही, कुठे असतो, काय करतो, माझ्या घरच्या लोकांबद्दल, माझं मी कुठे राहते, काय करते, माझ्या शॉपबद्दल, सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. त्यामुळे व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिला तर मला जे क्वेश्चन्स खूप जास्त आलेत ते मी आधी तुम्हाला सांगते की मला बरेचसे क्वेश्चन्स आलेत की तुझा बॉयफ्रेंड कोण आहे, तू कोणाला डेट करतेस आणि तुला कोण आवडतो, कोण आहे तुझा स्वप्नाचा राजकुमार, कोणासोबत लग्न करणार, कधी करणार वगैरे वगैरे, माझं नाव, गाव, पत्ता वगैरे खूप काही गोष्टी आहेत. पण काही गोष्टी मी व्हिडिओच्या एंडला सांगेन, काही मध्ये सांगेन, काही आधी सांगेन. तर तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत बघा, तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज मिळून जातील. तर कोणीतरी विचारलंय, घरी कोणत्या नावाने बोलवतात तुला? मला घरी छकुली नावाने बोलवतात. आता हे सांगणं यार, मला कोणी चिडवू नका आणि कमेंट वगैरे तशा करू नका. भरपूर नावं आहेत माझी घरी, म्हणजे घरी निकनेम्स भरपूर आहेत, वेगवेगळ्या नावाने बोलवतात. पण लहानपणापासून जास्त ज्या नावाने बोलवतात ते नाव छकुली आहे. आणि बाहेर तर आता मोस्टली बनी बोलवतात, घरीसुद्धा बनी बोलवतात. ही दोन नावं माझी आहेत, छकुली आणि बनी. तुम्ही बनीच बोला, छकुली नका बोलू. कॉलेज सिरीज बंद झाली का? तर हो, कॉलेज सिरीज बंद झाली आहे. आणि बऱ्याच जणांचे असे क्वेश्चन्स आहेत का झाली वगैरे, तर त्याचं एकच कारण सांगेन मी की प्रत्येक गोष्टीची जशी सुरुवात असते तसाच शेवटसुद्धा असतो. आणि एकच प्रोजेक्ट असं आयुष्यभर नाही ना चालू शकत, तर लिमिटेड गोष्टी कधी कधी असतात आणि कधी कधी शॉर्ट आणि स्वीट असणं जास्त गरजेचं असतं. ज्या शॉर्ट असतात त्या स्वीट असतात. आणि खरंच कॉलेज वेबसिरीज माझ्यासाठी खूप चांगली वेबसिरीज होती आणि खूप एन्जॉय केला आम्ही ती वेबसिरीज शूट करताना वगैरे. बऱ्याच लोकांनी खूप सारं प्रेम दिलं आणि आम्ही पण मिस करतो वेबसिरीजला, वेबसिरीजच्या सेटवरती झालेल्या सगळ्या मस्ती, मजाक, मजा, सगळ्या गोष्टींना. आणि तुम्ही सुद्धा खूप प्रेम दिलं, असंच प्रेम प्रत्येक प्रोजेक्टला देत जावा. आणि प्रोजेक्ट चालू होतो तर तो संपतो सुद्धा, त्यामुळं कॉलेज प्रोजेक्ट फक्त तेवढाच लिमिटेडच होता, तो प्रोजेक्ट जास्त एपिसोडचा नव्हता, त्यामुळे तो प्रोजेक्ट संपला. आणि लवकरच काहीतरी नवीन येईल तुमच्यासमोर, त्यामुळे तुम्ही फक्त वाट बघा आणि सोबत राहा, असंच प्रेम करत राहा. तुझा एक दात कुठे गेला? आता हा क्वेश्चन प्रत्येक वेळी लोकांना पडलेला असतो. तर माझा दात गेला नाही, माझा दात आहे, फक्त तो वन साइडने बघितला ना इथे दिसेल तुम्हाला आतमध्ये आहे, आणि असं बघितलं ना आणि असं समोरून बघितलं ना, हे बघा तर तो दिसतच नाही. त्यामुळे बऱ्याच लोकांना वाटतं की मला तिथे दातच नाही, पण मला दात आहे, फक्त तो पाठीमागे आहे थोडा, त्यामुळे. आणि बऱ्याच जणांना तो आवडतो पण, खूप क्यूट क्यूट वाटतो, कारण त्याच्यावर मला कमेंट्स पण येतात तशा आणि मला पण पर्सनली आवडतो. कारण बऱ्याच जणांनी मला सजेशन्स दिलेत यार हे केस कशी, कारण बऱ्याच जणांनी मला सजेशन्स दिलेत की तो दात तू व्यवस्थित करून घे, बाहेर काढून घे, पण मला नाही करायचं यार, मला असाच आवडतो, क्यूट वाटतो तो. आता नेक्स्ट क्वेश्चन, आपण कोणत्या क्लासमध्ये आहे आणि किती दिवसापासून ॲक्टिंग करता? मी माझ्या वयाच्या 15व्या वर्षापासून ॲक्टिंग करते आणि मी आत्ता जस्ट 12वी माझी झाली आहे. Can you please describe you in one sentence? World ह्या शब्दाला डिस्क्राईब करायला सांगितले. आई बाबा माझ्यासाठी ते सगळं काही आहे. माझं जग माझे आई बाबा आहे. बिग फॅन, बिग फॅन म्हणूनच जास्त येत आहेत यार. छान छान क्वेश्चन करत जावा, तेव्हाच तर मी आन्सर देईन ना. आहेत पण तरी बऱ्यापैकी मस्त क्वेश्चन. अजून एक कोणीतरी क्वेश्चन केलाय, I think मुलगी आहे का मुलगा I don't know, नाव तर समजत नाही येते. तुला ॲटिट्यूड खूप आहे का? मला ॲटिट्यूड वगैरे नाही आहे. जो व्यक्ती माझ्याशी चांगला बोलतो मी त्याच्याशी नक्कीच चांगलं बोलते. आणि डिरेक्ट असं कोणीही समोर आलं तर एकदम मी घुळून मिळून नाही जात, म्हणजे एकदम हाय हॅलो कशी आहेस कसा आहेस आणि असं असं मला नाही जमत यार. सिरियसली जे खरं आहे ते आहे. एकदम मी आधी व्हायची, म्हणजे जरा काही 3 वर्षांपूर्वी मी होती तशी की लगेच घुळून मिळून जायची सगळ्यांमध्ये आणि मस्त इन्व्हॉल्व व्हायची. पण आता नाही, मला आता इन्व्हॉल्व व्हायला वेळ लागतो, कारण मला जास्त लोकांच्या तसं राहायला आणि जास्त एकदम सारखं चिपका चिपकी करायला मला नाही आवडत. Because लोकांचे दाखवण्याचे दात एक असतात आणि खाण्याचे एक असतात आणि ते मी खूप पाहिले. त्यामुळं मला असं आहे की मला दाखवण्याचे पण नका दाखवू आणि खाण्याचे पण नका दाखवू, आणि मला बघायचेच नाहीत मुळात, दाखवायचं लांब, मला बघायचंच नाही. त्यामुळे मी लांबूनच राम राम. तुम्ही हाय बोलला, हाय कसे आहात, तेवढंच माझं थोडक्यात मी निपटवून घेते. मी जास्त लोकांशी उगीच गोड गोड बोलून पाठीमागे एक पुढे एक असलं मला आवडत नाही. त्यामुळं मी जास्त चिपकाचिपकी करत नाही. म्हणून बऱ्याच वेळा वाटतं की ही जास्त बोलत नाही, मग हिच्यात ॲटिट्यूड आहे. बिलकुल नाही, माझ्यात अजिबात ॲटिट्यूड नाही आहे. कारण कशाचा ॲटिट्यूड ठेवू? अशी चुलबुले आहे खूप वगैरे, पण मी जरा असं समोर कोणत्या लोकांच्या मध्ये गेली ना तर मी थोडीशी जपून आणि थोडीशी लांबच राहते, जास्त चिपकाचिपकी नाही करत बसत. कारण आजकाल तुम्ही बघितले यार, आता हे तुम्हाला पण पटतंय की नाही I don't know, पण आहे, खरं आहे हे. मी भरपूर मुली बघते, लगेच आज भेटलो की लगेच संध्याकाळपर्यंत डार्लिंग, माझी जान, माझा जीव, माझं काळीज, हे काय असतं एका दिवसात, म्हणजे एवढं कसं? पण ठीक आहे, ज्याची त्याची चॉईस आणि ज्याचं त्याचं स्वतःचं ओपिनियन किंवा ज्याची त्याची सवय म्हणू शकतो आपण की तो व्यक्ती तसाच असेल. पण मला नाही तसं जमत यार, कारण लोक ना वागतात एक, असतात एक, दाखवतात एक आणि ते त्यामुळं मला जरा असं असतं की मला त्या कन्फ्युजनमध्ये पडायचंच नाही. कोण चांगलं आहे, कोण वाईट आहे हे मला बघायचंच नाही. तुम्ही तुमच्या ठिकाणी तुम्ही हॅप्पी राहा, मी माझ्या इथे माझी मी हॅप्पी राहते. तेवढीच चार मोजकी चांगली लोकं मला लागतात आणि समोरून जे बोलेल त्याच्याशी मी चांगलीच बोलते. उगीच ॲटिट्यूड वगैरे नाही, मला नाही जमत. नेक्स्ट क्वेश्चनकडे वळूयात आपण. किंडर जॉय भेटलं का नाही अजून तुमच्या साहेबांकडून? ॲक्च्युली हा विषय काय बऱ्याच लोकांना लगेच नाही समजणार. मी एक व्हिडिओ केला होता जेमध्ये हॅरी पॉटरवालं किंडर जॉयचं नव्हता का ट्रेंड सुरू तेव्हा किंडर जॉयवरती, आणि तो व्हिडिओ खूप प्रचंड व्हायरल गेला होता, मिलियन्समध्ये त्याला व्ह्यूज होत्या. तर तेव्हापासून सगळे लोक मला विचारतात की तुला दिलं का नाही, दिलं का नाही. मिळाले मला. HP कॉलेजजवळ कुठे राहते? इंस्टाग्राम आणि शॉपचा इन्कम काय आहे तुझा आणि डेट ऑफ बर्थ सांग. अरे यार, व्हिडिओ करायच्या दिवशी बरोबर हे केस खूप माती खातात, मला बरोबर हे येतच नाही आहेत व्यवस्थित कम्फर्टेबल असे छानसे सेट व्हा ना एकदाच यार, का दमवताय तुम्ही? तर माझी बर्थडे डेट आहे 28 फेब्रुवारी आणि माझं घर कुठे आहे ते तर मी नाही सांगू शकत व्हिडिओमध्ये, कारण सांगितलेलं नाही आहे अजून, तरीही खूप लोक घरी येतात भेटायला वगैरे. तर माझं काय नाही, पण घरच्यांना थोडं डिस्टर्ब होतं आणि घरच्यांसोबतच शेजाऱ्या वगैरे लोकांना सुद्धा थोडंफार डिस्टर्ब होतं. सो मी घरचा ॲड्रेस नाही देऊ शकत आणि शॉपचा इन्कमसुद्धा मी असा सोशल मीडियावरती नाही सांगू शकत, त्यामुळं सॉरी. पण देवाच्या कृपेने अच्छा सब ठीक चल रहा है एवढंच बोलेन मी. इन्कम वगैरे असं सोशल मीडियावरती नाही सांगू शकत. तुझं गाव कोणतं? तर माझं मूळ गाव आहे राजापूर आणि आम्ही 10-12 वर्ष झालो विट्यामध्ये राहतोय. म्हणजे मी आत्ता प्रॉपर विट्यामध्ये राहते, पण माझं येणं जाणं असं बऱ्याच वेगवेगळ्या गावांमध्ये असतं शूटिंगमुळे. आणि पण माझं आत्ता प्रॉपर आमचं सगळं विट्यामध्ये सेट आहे आणि गावाकडे पण आहे, पण आम्ही गावाकडे मोस्टली जात नाही. काही कार्यक्रम असतील वगैरे तरच आम्ही गावी जातो. तू यूट्यूब आणि शॉपशिवाय दुसरं काय करतेस? यूट्यूब आणि शॉपशिवाय मी कॉलेज करते, ॲक्टिंग करते आणि अजून आहेत काही गोष्टी ज्या आत्ता मी नाही सांगू शकत सोशल मीडियावरती, पण योग्य वेळ आल्यानंतर ते सुद्धा मी तुम्हाला सांगेल. माझं खूप प्रेम आहे, प्लीज रिप्लाय दे, मी वाट बघतोय. <laughs> Sorry, I have boyfriend, you know. <laughs> No guys, हे बरेच जण ना इंस्टाग्रामवरती असं बोलतात की माझं प्रेम आहे, हे आहे, ते आहे, पण हे सिरियसली न घेतलेलं बरं माझ्या मते, मुलींनी किंवा मुलांनी पण. मी याच्यावरती जास्त काय नाही बोलू शकत. यार, हे तर सरळ सरळ सोशल मीडियावरती प्रपोज करतायत.
नाही, पण हे खूप आधीपासून होतंय आणि बरेचसे मुलं दिवसातून खूप सारे हे I love यूचे मेसेज येतात, पण मी त्याला इग्नोर करते, कारण इग्नोर करणंच बेटर आहे. तुम्हाला काय वाटतं या गोष्टीवरती सांगा तुम्ही. आता आपण नेक्स्ट पुढचे क्वेश्चन्स घेऊयात. ओव्हर थिंकिंग कशी हँडल करतेस? ओव्हर थिंकिंग हो, जेव्हा आपल्यावरती जबाबदाऱ्या येतात आणि कामं आपण करत असतो तेव्हा ओव्हर थिंकिंग होते. मी असं नाही म्हणू शकत की कशाला करायची ओव्हर थिंकिंग वगैरे, नाही ते शायरी वगैरे ते सगळं तो वेगळा पार्ट आहे. पण ओव्हर थिंकिंग जेव्हा मला होते तेव्हा मी स्वतःला म्हणते जरा शांत बस आणि मला का ओव्हर थिंकिंग होते, कोणत्या गोष्टीमुळे होते त्याचा मी विचार करते आणि त्यातून काहीतरी मार्ग काढते आणि ओव्हर थिंकिंग कमी करते. किंवा मी आणि माझ्या पप्पांसोबत मम्मीसोबत गप्पा मारत बसते, मम्मी पप्पांना सांगते काय ज्या गोष्टी जेवढ्या सांगणं पॉसिबल असतील तेवढ्या मी त्यांना सांगते, मग ओके होते. एवढं काय ओव्हर थिंकिंग म्हणजे भरपूर प्रॉब्लेम्स येतात आयुष्यामध्ये, भरपूर गोष्टी असतात आणि जेव्हा आपल्यावरती जबाबदाऱ्या पडतात, जेव्हा आपण काहीतरी कामं करत असतो स्वतः, तेव्हा तर प्रचंड गोष्टी होतात. पण बऱ्यापैकी मध्यंतरी मी खूप ओव्हर थिंकिंग करत होती आणि खूप अशी डिप्रेस असल्यासारखे नेहमी टेन्शनमध्ये असायची, सारखी कोणत्या तरी ह्याच्यात गेल्यासारखी. पण मी काढलं स्वतःला त्यातून आणि आत्ता मी ओके, एकदम मस्त आहे. म्हणजे ओव्हर थिंकिंग जरी झाली तर मी अशी स्वतःला हँडल करू शकते कोणत्याही सिच्युएशनमध्ये. त्यामुळं मला चांगलं वाटतं तेवढं की माझं माझ्या मनावरती कंट्रोल आहे, माझ्या डोक्यावरती कंट्रोल आहे आणि स्वतःवरती पण. तुम्ही पण करायला शिक. तू खूप क्यूट दिसतेस. Thank you. What's motivates you to do your best work? माझे आई बाबा, कारण मी लहानपणापासून पाहिले त्यांनी खूप कष्ट केले आणि अजूनही ते कष्ट करतायत आणि तिथूनच मी मोटिवेट होते आणि म्हणते की यार आपण पण छान कष्ट केलं पाहिजे, छान पैसे कमवले पाहिजे आणि मम्मी पप्पांना एकदम सुखात एकदम आनंदात ठेवलं पाहिजे. बस, दुसरं काय नाही. Who is your inspiration? माझे आई बाबा, माझे मम्मी पप्पा. तर तेच माझे इन्स्पिरेशन आहेत. त्यांच्याकडून सगळ्या आज Gauri Patil जी कोणी आहे ती फक्त तिच्या मम्मी पप्पांमुळे आहे. कारण हा एक टाईम होतं असं की मला घरून सपोर्ट नव्हता मिळत, जास्त जास्त काय बिलकुलच नव्हता मिळत. पण मी माझ्या मतांवर ठाम होती आणि मला ज्या गोष्टी करायच्या होत्या त्या मी पटवून सांगितल्या आणि कन्व्हिन्स केलं, त्यामुळे झालं. पण आता माझे मम्मी पप्पा मला खूप सपोर्ट करतात प्रत्येक गोष्टीमध्ये. मी बोलायला पाहिजे फक्त, पप्पा बोलतात ओके कर तू, बिंदास्त कर, तुला जे वाटतंय ते तू कर, व्यवस्थित कर, छान राहा, छान कर, सगळं मस्त आहे. आणि तेच माझे इन्स्पिरेशन आहेत, कारण ते त्यांचं एवढं वय होऊन पण ते अजूनसुद्धा कष्ट करतायत, अजूनसुद्धा प्रामाणिकपणे त्यांचं काम करतायत आणि अजून पण त्यांचं तेच हे आहे. म्हणजे जी जिद्द होती ना आपल्या तरुणपणात, जी जिद्द असते की कामाच्या बाबतीत, माझे पप्पा टाईमचे खूप पक्के आहेत, त्यांना टाईमवर सगळं करायला आवडतं लागतं, माझी मम्मी पण. त्यामुळं त्यांच्याकडूनच हे सगळे गुण माझ्यात आलेत आणि त्यांचं बघूनच मी हे सगळं करते.
आता काही पर्सनल क्वेश्चन सुद्धा आहेत बरं का. काही लोकांनी त्यांचं स्वतःचं I think सांगितलं, मी पूर्ण वाचलेलं नाहीये, पण मी वाचून तुम्हाला सांगते. रिलेशनशिपमध्ये फोर्स करणं राईट की रॉंग, आणि का ज्याला जिथं कम्फर्टेबल वाटतंय तिथे सोडून दिलं? म्हणजे मला हा क्वेश्चनच मुळात नीट समजला नाहीये. कोणीतरी आहे मुलगा, त्याने त्याच्या पर्सनल लाईफबद्दल काहीतरी असं विचारलंय. पहिलं जे सेंटेन्स आहे ते मला समजलं, दुसरं नीट व्यवस्थित एवढं समजलं नाही. I think त्यांनी व्यवस्थित टाईप केलं नाही म्हणून कदाचित. पण पहिल्याचं मी सांगते, रिलेशनशिपमध्ये फोर्स करणं राईट की रॉंग? तर फोर्स करणं चुकीचंच आहे मुळात. समोरच्या व्यक्तीचं जर तुमच्यावरती प्रेम असेल तर नक्कीच तो शेवटपर्यंत साथ देणार, आणि नसेल तर त्याला जबरदस्ती तरी आपण आपल्यावरती प्रेम करायला नाही लावू शकत, आणि जरी लावलं तरी ते मनापासून नसणार आहे. त्यामुळं रिलेशनशिपमध्ये फोर्स करणं चुकीचंच आहे. आणि दुसरं जे त्यांनी खाली सेंटेन्स लिहिलं ते माझ्या मते का ज्याला जिथं कम्फर्टेबल वाटतं तिथे सोडून दिलं जातं असं I think त्यांना म्हणायचं होतं. तर ही लोकांची मेंटॅलिटी आणि ज्याची त्याची चॉईस आहे, त्याच्यामध्ये आपण काहीच नाही बोलू शकत. कारण काही जरी बोलायला गेलं तर नाही का, म्हणजे मनात जे येतं ते बदलू तर नाही शकत ना. जे कोणी चुकीचं वागतं ते आपण किती जरी सांगायला गेलं, शेवटी आपल्या मनाच्या गोष्टी असतात त्या. पण जो व्यक्ती त्याच्या इच्छेनुसार सोडून जातो तो चुकीचा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण साथ द्यायची असेल ना, सुरुवात केली तर शेवट शेवट तसंच त्याच ताकदीने आणि त्याच हिमतीने आणि त्याच ह्याने करायचा की बाबा साथ द्यायचं प्रॉमिस दिलंय ना तर शेवटपर्यंत साथ द्यायची, नाहीतर असं मधी पळ काढून जाणारे त्यांच्यावरती काहीच बोलू शकत नाही. जे कधीच कुणाला, ते लोक कधी कुणाला साथ कधीच नाही देऊ शकत अशी लोक. जी व्यक्ती आपल्या आयुष्यात नाही तिच्यासाठी काय करावं, हट्ट करून मिळवावे की सोडून द्यावे? जी व्यक्ती आपल्या आयुष्यात नाही तिला स्वतःला यायचं असलं आयुष्यात तर त्याच्यासाठी लढणं चांगलं आहे, पण तिलाच यायचं नसेल तर मग काय उपयोग हट्ट करून? तिला जर यायचं असेल तर दोघांनी मिळून ते रिलेशन चांगलं आपण ठेवू शकतो आणि त्या रिलेशनवरती वर्क करू शकतो, ते रिलेशन पुढे नेऊ शकतो जगासमोर आणि छान सोबत राहू शकतो. पण जर पुढच्या व्यक्तीला जर राहायचंच नसेल तर काय उपयोग नाही हट्ट करून.
बॉयफ्रेंड अँड ऑल जे काही राहिलेलं आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करतोय, because video खूप मोठा होत होता. हा व्हिडिओ इथंपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये सगळं काही सांगणार आहे, पर्सनल प्रोफेशनल सगळे काही सिक्रेट तुम्हाला समजणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ इथंपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. पण तुम्ही पुढचा व्हिडिओ पण नक्की पहा आणि असंच प्रेम करत राहा. Thank you, bye.